राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
अकोले संगमनेर तालुक्यातील विकासापासून वंचित व दुर्लक्षित भागासाठी विकास क्रांती सेना येत्या 8 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता घारगाव येथून सुरुवात करत पायी चालत मोर्चा सुरू करून बेलापूर, ब्राह्मणवाडा, कोतुळ, अकोले तहसील कार्यालय येथे मुक्काम करत 12 जानेवारी रोजी सकाळी अकोले तहसील कार्यालयासमोर विविध मागण्या शासन दरबारी मांडत मागण्या करणार आहे. या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या आहेत: अकोले तालुक्यातील बोटा ते राजूर राज्यमार्ग क्रमांक 23 या रस्त्याचे दुपदरीकरण करण्यात यावे. तसेच अकोले तालुक्यातील पर्यटनाच्या दृष्टीने इतर राज्यमार्गाचे देखील दुपदरीकरण झाले पाहिजे. दुसरी मागणी आहे, पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वे मार्गात बोटा रेल्वे स्टेशन झाले पाहिजे. तसेच हा रेल्वे मार्ग अकोले तालुक्यातूनच गेला पाहिजे. तिसरी मागणी आहे, चिल्हेवाडी धरणातून जलोपसा करून कचनदी बारमाही झाली पाहिजे. तर चौथी मागणी आहे, घारगाव तालुक्याची निर्मिती करण्यात यावी. या मागण्या विकास क्रांती सेना करत आहे. अशा आशयाचे निवेदन विकास क्रांती सेनेचे समन्वयक यांनी दिले आहे. तर या परिसरातील नागरिकांना या आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन यासाठी करण्यात आलं आहे. Bureau report, Maharashtra Shahi news, Akole.
Maharashtra Shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.